आता महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की एक फार मोठा संघर्ष आहे, तो म्हणजे मानव आणि बिबट्यामध्ये संघर्ष. का तर रोज आपण असा एक दिवस उजळत नाही की ज्यामध्ये अशी बातमी आपल्याला ऐकायला मिळत नाही की बिबट्यानं हल्ला केला, त्यामध्ये कोणतरी जखमी झालं, त्यामध्ये जनावर असतील, लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, हे बिबट्याचं प्रमुख टार्गेट असतं. का तर त्याच्यापेक्षा उंचीनं कमी दिसणाऱ्या गोष्टीवरती बिबट्या झडप घालत असतो, त्याच्यापेक्षा उंच गोष्टीवरती बिबट्या शक्यतो झडप घालत नाही. आणि त्याच्यामुळे याचा सगळ्यात मोठा झटका हा लहान मुलांना, दारातले छोटे मोठे कुत्रे असतील किंवा गायीचे आपण पाहतो पिल्लं वासरं आणि त्या ठिकाणी थकून गेलेली म्हातारी माणसं, अशांना बिबट्या टार्गेट करतो. आता हा मानवात आणि बिबट्यामध्ये संघर्ष का सुरू आहे या समस्त गोष्टीवरती आपल्याला आज बोलायचं आहे की नेमका बिबट्याच्या अधिवास क्षेत्रामध्ये मानवाचं अतिक्रमण झालं का मानवाच्या क्षेत्रामध्ये बिबट्याचं अतिक्रमण झालं, हा एक खूप मोठा विषय आहे. का तर निसर्गानुसार बिबट्या ह्या प्राण्याला एखादा ससा जरी मारून खायचा असेल तर त्याच्यासाठी त्याला एरिया पळण्याचा, ससा पकडण्याचा हा निसर्गाचा कम्फर्टेबल झोन म्हणून किमान 5 एकराच्या आसपासचा एरिया लागतो. यावरून विचार करा की एखाद्या बिबट्याचं संवर्धन करायचं असेल तर जंगलाचा किती मोठा एरिया हा आवश्यक आहे. आज आपण या मानव आणि बिबट्या संघर्षाचा विचार केला तर 20 वर्षापासून महाराष्ट्राची परिस्थिती आहे आणि यामध्ये आपल्याला असं निदर्शनास आलं की 2019-20 मध्ये महाराष्ट्रात बिबट्यामुळं 58 मानवी मृत्यू झाले. त्यानंतर आपण पाहतो की पुढं चालून हा संघर्ष आजच्या टप्प्यामध्ये प्रचंड वाढत चाललेलाच आहे. का तर 2010 ते 2018 ह्या कालावधीमध्ये जवळजवळ 97 मृत्यू होते आणि एकाच वर्षामध्ये 58 मृत्यू झाले. म्हणजे 10 वर्षामध्ये 97 मृत्यू झाले आणि एकाच वर्षामध्ये 58 मृत्यू झाले आणि दिवसेंदिवस ती संख्या वाढत चाललेली आहे. आणि वाढत जाणारी संख्या जी आहे हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात दिसते. का तर विदर्भ वगैरे त्या एरियामध्ये जंगलाचं प्रमाण मोठं आहे असंच आहे, त्याच्यामुळं तिथल्या बिबट्याला मानवी अधिवासामध्ये घुसण्याची सध्या तरी गरज तयार झालेली नाही. आणि परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो जंगल क्षेत्र वेगानं कमी झालं आणि मानवी वस्तीमध्ये हा बिबट्या घुसला. आज प्रस्तावना अशी आहे की या भागातल्या बिबट्यांना नसबंदी आणि त्या संदर्भातले इतर कायदे करून बिबट्याची संख्या रोखली पाहिजे अशी चर्चा इथं सध्या होती. आता जर आपण पाहायचं झालं तर यामध्ये जर आपल्याला असा विषय आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मॅक्सिमम आपण पाहतो की ऊस मळ्यामध्ये, ऊसाच्या शेतामध्ये बिबट्या हल्ला करतोय. आता बिबट्या ऊसाच्या मळ्यात का राहतो हा पहिला मोठा प्रश्न आहे. तर साखर कारखान्यामुळे ऊसाचं क्षेत्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रचंड वेगानं म्हणजे 20 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलं.
आणि या ठिकाणी आपण पाहतो की ऊसाची प्रतिकूल परिस्थिती म्हणजे लपण्यासाठी असणारी आतमध्ये जागा आणि वारंवार पाणी ह्याच्यामुळं बिबट्यासाठी एकदम आपण प्रतिकूल, एकदम आपण अनुकूल अशी परिस्थिती तिथं त्याला प्राप्त झाली. का तर ऊसामध्ये विपुल अन्न, दिवस रात्रीसाठी उत्तम निवारा, प्रजनन करण्यासाठी, बछड्याचं संगोपन करण्यासाठी, बछड्याची सुरक्षितता राखण्यासाठी ऊस फार मोठा विषय आहे. का तर पश्चिम महाराष्ट्रात हे ऊसाचे पट्टे 10-10 20-20 एकराचे सलग पट्टे असतात, त्याच्यामुळे इथं मानवाचा वावर कमी असतो. एकदा पाणी दिलं की तिथं वावर नाही ना. आणि ऊसाला जास्त आपण पाहतो लय मोठ्या जोब्या नाही, त्या एक दोनदा ऊस खांदला फिंदला पाणी लावलं तर रोज त्या ऊसात जाण्याची गरज राहत नाही. म्हणून बिबट्यासाठी लपायला सगळ्यात योग्य ठिकाण हे ऊसाचे मळे झालेत. आता जर आपण पाहायचं झालं तर ह्यामध्ये एकंदरीत सगळ्यात विषय आहे हा ऊसात लपतो, मग ह्याच्यासाठी निश्चित आपण अधिवास का नाही, ऊसात लपण्याची त्याच्या वेळ का आली, हा पण मुद्दा पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात आपण पाहतो जुन्नर हा जंगलाचा एरिया आहे, त्याच्या खालोखाल सर्वाधिक बिबट्याची संख्या सातारा जिल्ह्यातील कराड, पाटण ह्या तालुक्यामध्ये आहे. आणि ह्या भागामध्ये मॅक्सिमम बिबट्याच्या शेपटीमध्ये मायक्रोचिप्स वगैरे लावण्यात आले, पण त्याच्यामुळे बिबट्या नेमका कुठं जातोय हे कळतंय, पण कोणा हल्ला करतोय हे कळायला अवघड आहे. ठीक आहे, एखाद्या घराजवळ आला तर अलाराम वाजेल अशी योजना सध्या चालू आहे गव्हर्नमेंटची की बिबट्या एखाद्या घराजवळ आला तर त्याचा अलाराम वाजेल. परंतु ठीक आहे, हे घरापर्यंत आला तर, पण ऊसाच्या शेतात तिथं आसपास बारकी पोरं हे ते शाळेत फिळेत जाताना तिथं तो आला तर अशा प्रकारची सिस्टीम कितपत काम करेल हे सगळ्यात मोठा विषय आहे. आता ह्यामध्ये आपण पाहतो याच्या आधी रेडिओ कॉलर कॅमेरा पण बिबट्याचा लावला जायचा, पण त्याचा फारसा उपयोग झालेला आपल्याला पाहायला मिळालेला नाही. आणि म्हणून गरज आहे ते म्हणजे कायद्यामध्ये आणि बिबट्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पाहतो काय काय चेंजेस आहेत. हे चेंजेस इथं लक्षात घ्या की यामध्ये पहिला चेंज आहे की महाराष्ट्रातील मानव वन्यजीव संघर्षावर पर्याय म्हणून राज्याच्या वन खात्यानं 1500 बिबटे जेरबंद करून वनतारा ह्या ठिकाणी पाठवण्याचा प्रस्ताव केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडे पाठवला. मात्र वन्यजीव कायदा 1972च्या अनुसूची अंतर्गत बिबट्यांना संरक्षण देण्यात आलं, त्यामुळे कोणत्याही सबळ कारणाशिवाय बिबट्याला जेरबंद करता येणार नाही. बिबट्यामुळे संघर्ष उद्भवला असेल तर त्याला जेरबंद करण्याची परवानगी प्रधान मुख्य वन संरक्षक याच्याकडून दिली जाते. त्यामुळे 1500 बिबट्यांना पकडण्यासाठी परवानगी ते कशी देणार हा प्रश्न आहे.
बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव राज्यात वन खात्याकडे केंद्रानं पाठवला, मात्र त्याआधी बिबट्याला जेरबंद करावे लागेल. नसबंदीआधी तो मादी का नर हे तपासावं लागेल. ही प्रक्रिया करून पुन्हा त्याला जंगलात सोडायचं असल्यास त्याला फार काळ जेरबंद ठेवता येणार नाही. मादी बिबट्याची नसबंदी हा आणखी एक वेगळा मुद्दा असतो. तिची नसबंदी केली तर तिला किमान 1 महिना निरीक्षणाखाली ठेवावं लागतं आणि या काळात नर किंवा मादी मानवी सहवासाला या सरसावले तर हा संघर्ष अधिक तीव्र होतो. वनताराला पाठवण्यासाठी किंवा नसबंदीसाठी कोणत्याही कारणासाठी बिबट्याला जेरबंद करणं ही कायद्याची तरतूद सध्या नाही. या कायद्यामध्ये 72च्या चेंज करावं लागेल. बा एखादा सजीव जंगली प्राणी जेरबंद विशेष कारणानंतर करावा लागतो की त्याचा त्या भागात त्रास सुरू झाल्यानंतर जेरबंद, म्हणजे त्रास सुरू झाल्यावर तो 2-4 या ठिकाणी आपण पाहतो हल्ले करणार, या ठिकाणी मानवी बळी जाणार आणि मग परवानगी मिळणार. अगोदर परवानगी देता येणार नाही, का तर अगोदर त्याचा मानवाचा संघर्ष झाला नाही, परंतु त्याचा वावर आहे तर संघर्ष होणार हे डेफिनेट आहे. तर वनतारामध्ये 1500 बिबट्या त्या भागातले पाठवले तर बऱ्यापैकी समस्या सुटू शकते असं बऱ्याचशा तज्ज्ञांचं मत आहे. किंवा नसबंदी, आता नसबंदीमध्ये तुम्हाला सांगतो, नराची नसबंदी करणं मादीची नसबंदी. आता कधी कधी काय होतं, जंगली प्राण्यांचे आपण पाहतो जे म्युटेशन नावाचा एक प्रकार असतो, जसं की आता पुण्याच्या सासवडच्या भागात एक समस्या वाढलेली, लांडगा आणि कुत्रा, बरोबर आहे ना, यांच्या संयोगातून काय नवीनच प्रजाती तयार व्हायला लागलेली. आता मादीची नसबंदी नाही झाली तर ही समस्या उद्भवणं शक्य आहे. नराची समस्या आपण पाहतो की त्याला जेरबंद करा, नसबंदी करा, परंतु मादीची नसबंदी करणं अवघड आहे आणि नाही केली तर ही परिस्थिती तयार होईल. का तर मादीची नसबंदी म्हणजे ऑपरेशन करावं लागतं आणि ऑपरेशन करायचं म्हणलं की यामध्ये मादीला किमान 1 महिना कालावधी ऑब्झर्वेशन मध्ये ठेवावा लागेल आणि मादी नाही म्हणून परत बिबट्या पिसाळल्यागत जर केलं तर हे हल्ले अजून वाढतील. आणि म्हणून यामध्ये सगळ्यात बेस्ट ऑप्शन नसबंदीपेक्षा बिबट्यांची या ठिकाणी संख्या टिकावं, या ठिकाणी तोही नामशेष होणे, म्हणून सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे यांना जेरबंद करणं आणि वनतारा किंवा मोठमोठ्या forest मध्ये नेऊन सोडणं. का तर ह्याच्या एवढा बेस्ट ऑप्शन दुसरा असत नाही. त्याच्यासाठी गरज आहे 1972च्या कायद्यामध्ये बदल करायचे. का तर आतापर्यंतच्या ज्या उपाययोजना आहेत की या ठिकाणी आपण पाहतो की हा म्हणजे कॉलर कॅमेरा वगैरे बसवणं, म्हणजे रेडिओ म्हणजे या ठिकाणी सिग्नल सेफ्टीमध्ये फिट करणं, ह्या सगळ्या गोष्टीमुळं विशेष असा फरक पडलेला नाही. आणि म्हणून आपण पाहतो की एकंदरीत सध्या तर असं आहे की हा आराखडा की बिबट्याची जी संख्या आहे ती कंट्रोल मध्ये आणणं, त्याच्यासाठी जेरबंद करणं आणि त्याला किंवा नसबंदीसारखा एखादा उपाय हे 10 वर्षाचं टार्गेट डोक्यात ठेवून करणं सध्याची गरज आहे, असं इथं उपस्थित पर्यावरण तज्ज्ञ लोकांकडून मांडलेला महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला हा संघर्ष हा तुमच्या भागात कुठे असेल तर ह्याच्या खबरदारी उपाय म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, बिबट्या हा आगीला घाबरणारा प्राणी आहे. आसपास या ठिकाणी शेकोटी आग पेटवली तर जनावरांवरचे हल्ले वाचतात. तदनंतर आपण पाहतो बिबट्याच्या हल्ल्याच्या वेळेस या ठिकाणी प्रतिकार करणं का तर त्यानं बिबट्या घाबरतो, ही एक गोष्ट आहे, ती आवश्यक आहे. अशा बऱ्याचशा तज्ज्ञ लोकांनी काय मार्गदर्शक सूचना काढलेल्या आहेत, त्याही आपण फॉलो करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.